मी व्यक्तिपूजक नाही, पण चांगल्या माणसाला चांगलं म्हणायला धाडस दाखवायची माझी कायम तयारी असते. आणि OSMANABAD जिल्ह्यातील एक अत्यंत संयमी, अभ्यासू, शिस्तप्रिय असं असलेलं व्यक्तिमत्व Ranajagjitsinha Patil, डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे सुपुत्र, ज्यांनी आमदार म्हणून भारतीय जनता पक्षाचा तन मन धनाने शक्ती लावून जे काम केलं याला तोड नाही. आणि म्हणून धाराशिवमध्ये शिवसेना तानाजी सावंत यांना मंत्री करणार किंवा नाही याही पेक्षा आम्हाला असं वाटतं की प्रत्येक विषय, कोणताही विषय असेल तो शेवटपर्यंत तडीस नेणारे, फेसबुक लाईव्ह करणारे, टेबल टू टेबल जाणारे आणि आता खऱ्या अर्थानं TULJAPUR चा चेहरा आणि मोहरा बदलण्याचा ज्यांचा संकल्प आहे. TULJAPUR हे रेल्वेनं जोडलं जात आहे, येणाऱ्या काळात विमानसेवेनं जोडलं जाईल, राष्ट्रीय महामार्ग आहेत. म्हणून OSMANABAD जिल्हा आणि मराठवाड्याच्या भल्यासाठी, कल्याणासाठी एक चांगलं व्यक्तिमत्व, सगळ्याला न्याय देऊ शकणारं व्यक्तिमत्व म्हणून Ranajagjitsinha Patil यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात संधी मिळावी असं आमचं वैयक्तिक मत आहे. जर बोललोच नाही तर उद्या पश्चातापाची वेळ येऊ नये. मी बोललो म्हणून मंत्री होतीलच असं नाही, पण अफवा, भूलथापा, बुद्धिभेद आणि मुझे गिनो म्हणायची ज्यांना सवय नाही अशा माणसाला सुद्धा या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे. म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात एक अभ्यासू, चारित्र्य संपन्न, सर्वांना सोबत घेऊन चालणारं, जातीपातीच्या पल्याड काम करणारं व्यक्तिमत्व म्हणून Ranajagjitsinha Patil TULJAPUR. आणि खऱ्या अर्थानं TULJAPUR चं नाव आज महाराष्ट्रात आहे, उद्या देशात आणि जगात होण्यासाठी त्यांचे जे जे प्रकल्प आहेत ते मूर्त स्वरूप देण्यासाठी Ranajagjitsinha Patil यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्रिपद मिळावं. म्हणून मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.